त्यांनी कात काढली वाटतं.
कातीवर यायला होती.
आतमध्ये नेली होती, बाहेर
इथं बाहेरून आहे नाही का? आतमधून चित्र नाही ना पडत.
याच्यातून फक्त या बोळीतून या बोळीत आलं फक्त.
नाही बा, ही लाईन काढून घे.
आपण काहीच नाही होऊ राहिला, ही बाहेरच थर निघू राहिलं.
माग होता काय निघालं चक्क होतं.
ते झालं तरी काही नाही अडचण.
काढलं ते हे नीट का?
चालते ते चालते. मोकळा आहे तिकडून सचिन. हे तिकडून मोकळा आहे ते, पाच झाले तिकडं.
हा नाही, आता ज्यावेळी काढून घ्या आता, काही शंका नको.
पाच झाले 100% तिकडं. ते वरचं सगळं पडेल भाऊ पण.
त्या
आता तिकडून शेज लावलं.
असलं तर ते एवढ्याच जागेत असणार ना.
आता फार एवढं खुर्ची टाकून बसले.
इथे ना आपल्याला एवढ्याच जागेत सापडू शकतो.
हा.
पार देते का रे अक्का?
पार घ्या का तुला?
नाही, त्याच्याच पडत काही नाही गेलं.
आपण काहीच नाही होऊ राहिला, ही बाहेरच थर निघू राहिलं.
माग होता काय निघालं चक्क होतं.
हा बोल दादा, पोचले का? बरं, तिथं अब्दुल कलाम कुठे विचारा. हो हा, अब्दुल कलाम विचारा.
बॅटरी लाव, बॅटरी आहे. हा, तिथं अंधार दिसणार. बॅटरी लाव.
तिथे येटोळ घालून बसलो.
उकराय घ्या की खालचं.
माळेगाव हवेलीमध्ये आणि बाळासाहेब डोके यांच्या वस्तीवरून आपल्याला थोड्या वेळापूर्वी फोन आला होता, तास दीड तासापूर्वी, आणि त्यांनी सांगितलं होतं की भिंतीमध्ये एक साप आहे आणि इथं आल्यानंतर आपल्याला एक कात सापडली होती, परंतु ती कात मात्र नागाची होती. आणि इथून आपण वस्तीवरनं गेलो, काही सापडलं नाही म्हणून गेलो होतो. आणि इथं आल्यानंतर त्यांचा परत फोन आला की भिंतीच्या कडेला एक साप आहे, मात्र इथे एक मध्यम आकाराची धामण आहे, मात्र इथे नाग नाही, इथं धामण आहे आणि विटांच्या आतल्या बाजूला ते बसले, तर त्याला आपण सुरक्षा घेतो आता ताब्यात आणि ताब्यामध्ये घेतलं होती. पहिले त्याच्या नैसर्गिक दिवसामध्ये सोडून देऊ, परंतु कात मात्र वेगळ्या सापाची सापडली आणि प्रत्यक्ष साप मात्र या पत्राखाली धामण आहे. आता बघतोय एकदम हळूहळू, नाही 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 नाही
पळायचं नाही. ते पळायला
तुम्ही पाहा बरं का, तुम्ही अंगावर येईल.
काढलं तिथे.
पळायला हाणवलं.
थांबा थांब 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 थांब, हे काढा, काही नाही ना,
त्याला असं तुमचं काय नाही.
हे काढा.
नाही, वरून काय नाही, तिथे पत्राच आहे ना हे पुन्हा.
ते खाल्ले पत्र्याच्या खाली
खालती कसं काय निघन ते हात घाला त्यांना चान्स पाहिजे ना.
आपण.
हां
तिकडं नका हलवू भाऊ.
चालेल, हे काढा. इथे दिसतंय तुम्हाला की ही मध्यम आकाराची एक धामण आहे आणि या ठिकाणी तुम्हाला समोर दिसतंय की उंदरांचे कोटे आहेत आतमध्ये, पत्र्याच्या खाली तिला भरपूर बसायला जागा आहे. आणि इथं समोर दिसतंय तुम्हाला ही शेपूट आहे आणि पुढच्या बाजूला तुम्हाला दिसतंय इथे की पोटाकरता भाग पिवळसर आहे.
दामन
आणि हा जो धामण आहे उंदरांच्या आतमध्ये कोटे आहेत आणि बरेचसे लांबपर्यंत उंदीर कोटे करतात आणि अशा प्रकारे उंदीर खाण्यासाठी हा साप तिथे येतो. खरं तर याला धामण आणि इंग्लिशमध्ये याला Rat Snake म्हणतात, कारण उंदीर तो जास्त खातो. याला आपण सुरक्षित घेतोय ताब्यात आणि ताब्यामध्ये घेतली होती, निसर्गामध्ये पुन्हा सोडून देऊ, परंतु सापांची मात्र पूर्ण माहिती आपल्याला नसेल तर मात्र सापांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न कोणी करायचा नाही आहे. त्याला आपण घेतोय सुरक्षित ताब्यात.
दामन
थांबा, मला तिथे फोटो घे.
आणि किती लांब.
मग हेच पाहिलं होतं मी. मी नाही म्हणले का पिवळं आहे आणि रेषा चट्ट्या पट्ट्या आहे त्याच्यावर.
पण तुम्ही म्हणे
समोर तुम्हाला दिसते इथे
तुम्ही म्हणे ना नाग आहे, नाग नाही, धामण
धामण आहे आणि त्याच्या मागच्या बाजूला तुम्ही जर पाहिलं तर एक
ही
पाहून घ्या बरं चांगला.
विशिष्ट प्रकारच्या रेषा आहेत आणि तोंडाकडे जर आपण पाहिलं तर हे उभ्या गाड्या रेषा दिसत आहे तुम्हाला.
ही कात याचीच आहे का? पण कात याचीच असताना.
आणि अशा प्रकारचे जे साप आहेत हे फक्त शिकारीसाठी अशा प्रकारे त्या ठिकाणी येऊ शकतात. तर समोर तुम्हाला दिसतं विशेष प्रकारची एक ते नॉट मारतात, त्याला स्काउट not म्हणतात. आणि तसं पाहिलं तर हा उपद्रवी साप नाही आहे, तर शेतकऱ्यांचा चांगला मित्र याला म्हटलं जातं, कारण हे उंदीरं जास्त खातात. आणि अशा प्रकारचे साप मानवी वस्तीमध्ये, शेतामध्ये, विहिरीमध्ये सगळीकडे आपल्याला सापडतात. ते झाडावरती देखील अगदी व्यवस्थित ते जाऊ शकतात. इथे समोर दिसतंय की जुनं घर आहे आणि विटांमध्ये अशा प्रकारचे साप बसू शकतात. याला आपण सुरक्षित घेतो आहे ताब्यात. हा जो धामण आहे त्याला पकडलं तर ते तोंडातून विशिष्ट आवाज पण बाहेर काढतात गुरगुरल्यासारखा. परंतु समोर दिसतंय बिनविषय असल्यामुळे याच्या चावीने आपलं काही होत नाही. डोळ्याचा भाग दिसतोय, डोळ्याच्या खाली जो खड्डा दिसतो आपल्याला पीठ, ते त्याचं नाक आहे आणि वारंवार तो जीभ बाहेर काढतो. याचा अर्थ ते गंधज्ञान घेतात. सापांना गंधज्ञान त्यांच्या जिभेने होत असतं.
मी बाळासाहेब डोके, राहणार माळेगाव हवेली, तालुका संगमनेर. आज दुपारी आमच्या घराच्या पत्र्याच्या बाजूला एक सापटीत साप दिसला होता. त्यानंतर मी गिरी सरांना कॉल केला. त्यानंतर ते अर्ध्या तासातच आलेले. त्यांनी आम्ही बराच वेळ शोधला, तो पुढं सरकलेला होता, तर तो साप सापडलेला आहे. तर तो धामण जातीचा साप होता. तर त्यांनी तो पकडलेला आहे आणि निसर्गाच्या अधिवासात सोडून देणार आहे.
इथे आपण एक विशेष असं किट वापरलं की ज्या किटचा वापर करून सापांना असं भासवतो आपण की हे बीळ आहे आणि बिळाचा भास झाल्यामुळे साप त्या किटमध्ये व्यवस्थित जातात आणि नैसर्गिक आदिवासामध्ये सोडताना आपल्याला त्रास होत नाही. त्याच्यामुळे अशा किटचा वापर करून त्याला आपण सुरक्षित घेतो आहे ताब्यात आणि ताब्यामध्ये घेतल्यावरती पुन्हा त्याला नैसर्गिक अशा आदिवासामध्ये आपण सोडून देऊ. परंतु व्हिडिओ बघून मात्र कोणी साप पकडण्याचा, त्याला मारण्याचा, फोटो घेण्याचा प्रयत्न करायचा नाही, कारण सापांची पूर्ण जर वैज्ञानिक माहिती नसेल आणि आपल्याकडनं जर चूक झाली तर त्या आपल्या जीविताला त्याची हानी होऊ शकते. म्हणून सापांची माहिती नसेल तर सापांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न मात्र करायचा नाही. आत्ताच थोड्या वेळापूर्वी आपल्याला पत्र्याच्या आणि विटांच्या मध्ये जो धामण सापडला होता, या धामणला आपण सुरक्षित या किटमध्ये घेतोय ताब्यात आणि नंतर त्याच्या नैसर्गिक आदिवासामध्ये आपण त्याला सोडून. बाळासाहेब डोके, माळेगाव हवेली यांच्या राहत्या घरामध्ये वरती भिंतीवरती जो आपल्याला धामण सापडला होता, या धामणला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.